बंद करा हे, बंद करा. अरे बंद करा हे, बंद करा. अरे बंद करा हे, बंद करा. अरे बाईला न्याय भेटलाच पाहिजे. अरे बाईला न्याय भेटलाच पाहिजे. अरे बंद करा हे भ्रष्टाचार, बंद करा.
अत्याचार बंद करा, अत्याचार बंद करा, बंद करा, बंद करा, अत्याचार बंद करा, बंद करा, बंद करा.
थांब थांब, ड्रायव्हर थांब.
बाईला न्याय भेटलाच पाहिजे. बाईला न्याय भेट बंद करा, बंद करा. बाईला न्याय भेटलाच पाहिजे.
बंद करा, बंद करा, अत्याचार बंद करा, बंद करा, बंद करा, अत्याचार बंद करा.
बंद करा, बंद करा. महिलावरती होणारे अन्याय अत्याचार बंद करा, बंद करा, बंद करा.
अत्याचार बंद करा.
बंद करा, बंद करा.
अत्याचार बंद करा.
बंद करा.
कॅन्डल मार्च काढलेला आहे, काय मागण्या आहेत, काय सांगाल?
कोलकाता या ठिकाणी एक डॉक्टर तरुणीवरती बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला आणि अशीच एक घटना बिहारमध्ये दलित तरुणीवरती सामूहिक बलात्कार करून तिचा पण खून करण्यात आला. त्यामुळे आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमचे युवा जिल्हा अध्यक्ष महेश आठवले यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. तरी आमची मागणी आहे की असे अन्याय अत्याचार बंद झाले पाहिजेत आणि ही ज्या दोन महिला आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. नसता आम्ही यापुढेही खूप मोठे आंदोलन छेडणार आहोत. तरी ह्या सरकारने लवकरात लवकर ह्या अन्यायाला अन्यायाला म्हणजे वाचा फोडली पाहिजे आणि त्यांना न्याय देण्याचं काम ह्या सरकारने केलं पाहिजे. कारण असे अन्याय अत्याचार ह्या देशामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये घडत आहेत. ह्या घटनेचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आणि पूर्ण महिला आघाडी आणि युवा आघाडीच्या वतीने निषेध करत आहोत.
नाव सांगा तुमचं.
माया माया आप्पा मिसळे, महिला बीड जिल्हा अध्यक्ष.